सातारा जावळीचे लोकप्रिय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मजीद भाई शेख, सलीम भाई शेख, स्वप्नील गायकवाड, तुषार माने, साद बागवान, अमोल कदम, सिद्धार्थ वायदंडे व इतर मित्रसमूहाने हे जल्लोष केला.
माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले बाबाराजे यांना आज कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल तर आज बुंदी वाटपचं आम्ही नियोजन केलं. आम्हाला खूप म्हणजे खूप अ, आनंद झाला की आमचे बाबा राजे मंत्रिमंडळात त्यांना स्थान भेटलं आणि यापुढं आमची साथ बाबा महाराजांना अशीच पाठीशी खंबीरपणे राहील ही अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो.
बाबा राजे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाबा राजे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाबा राजे तुम आगे बढ़ो. पद मिळाल्याबद्दल आज अ, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी बुंदी वाटून त्याचं स्वागत केलेलं आहे. तर याचा आम्ही भक्कमपणे शिवेंद्रराजे यांच्या पाठीशी कायम सदैव उभे राहू व बाबा राजे यांना कायम मंत्रिमंडळात स्थान मिळावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एकच राजे, एकच राजे, एकच राजे.
बाबा राजे, बाबा राजे, बाबा राजे.